तर आमच्याकडे आम झाड तोडतोय आम्ही लोक, आंबा तोडतोय. का माहिती आहे, तो वाड्यावरती आहे. पावसात पावसात पडेल तो वाड्यावरती, म्हणून त्याला तोडून टाकतोय आम्ही लोक. काय करतोय वरती चढायचा?
व्यवस्थित कार आहे हो.
हो
हो.
चला सोनी बघूया, सोनी काय करतोय. सोनी बघा आली लवकर जवळ, ओळखतात मला. ये गुड मॉर्निंग मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Jayesh Salvi vlog. आणि मी आज तुमची सुरुवात करतोय Shrivardhan मधून, नारायण पहाडीतून. कुठे माहिती आहे काय? इथून जे साळवी म्हणून आहेत Shrivardhan मध्ये, जिथे कावेळ चेक केली जाते. कावेळ चेक करण्यासाठी आलो होतो. माझी नाही, नवीन मेंबर जो आमच्या फॅमिलीचा आहे. म्हणजे मी आज आलो आहे, आम्ही दोघंजणं आलो आहे, जावई आणि सासरे. सासरे म्हणजे उतूचे पप्पा, त्यांच्यासोबत आलो आहे. आज नवीन मेंबर आमच्या व्हिडिओमध्ये ॲड होणार आहे. बसलात? हो. उतूचे पप्पा आहेत. चल तर आलोय कुठे माहिती आहे? पण आंबे खायचे आहेत त्यासाठी आलो आहे आंबे घ्यायला. कुठे आहे लोकेशन माहिती आहे काय? हे लोकेशन आहे जसवळ तळ्याला. जसवळ तळ्यावरून हा इथेच आहे एम जी एम फ्रुट्स. आणि खूप जुने आहेत, नाईन्टी नाईन ट्रिपल नाईनचे ना. एक पेटी घेतलीत पप्पांना खायचं आहे म्हणून. आणि आंबे भारी आहेत, गोड आहेत. आंबा चांगला आहे, गोड पण आहे. टेस्ट केलाच आता आम्ही लोकांनी. तर असं काय तळ्यावरती आम्ही दोघं जण आहोत. जस्ट डॉक्टरकडून आलो आणि आंब्याचा सीझन आहे तर आंबे खावाच लागते, सो आलो होतो. आहे त्यांच्याकडे खूप सारे आंबे आहेत, पाहिजे असेल तर कॉल करा या नंबरवर. एनी टाईम कुठेही अवेलेबल करतील असं आहे. आणि अजून काय स्पेशल असं काही नाही. जाऊया आता घरी. पप्पांची गाडी घेऊन आलोय मी.
चला आलो Shrivardhan वरून पप्पांना घेऊन, आंबे बिंबे घेतले आणि आता आलोय वाड्यात. बघूया वाड्यात काय चालू आहे. पप्पा आले तिकडे, आई पण इकडेच आहे. पप्पा काय एवढं हसतायत? हसतायत का? कोण तोडले?
तुम्ही वाट बघत राहणार.
तर आमच्याकडे आम झाड तोडतोय आम्ही लोक, आंबा तोडतोय. का माहिती आहे, तो वाड्यावरती आहे. पावसात पावसात पडेल तो वाड्यावरती, म्हणून त्याला तोडून टाकतोय आम्ही लोक. तो तोडला की इकडे दहा बारा झाडं अजून लावू आम्ही. चला इझी, काहीच टेन्शन नाही, असे इझिली तोडतायत ते पाटील साहेब. चलो आई कुठे गेली? कुठं? अण्णांच्या इकडं. चला असं काही इकडे का का तोडायचं काम चालू आहे. आई गेले नानीच्या परसावात, तिकडे जाऊया, काहीतरी करते, पेंढे बघते, असं चालू आहे मला समजलं. आणि जाऊया आता तिकडे. तू बघा काय घेऊन जा दादू, काही नेतस दादू? हा कपडं कुणाला कुणाला काय? आणि दादा वैरण भरताय वाटतं. दा काय करतोयस एवढा सगळा गलाटा काढून? आवसा मोडतोय वाटतं. आवसा मोडतोय
हो, आवसा मोडतोय हा.
दादा. बघितलात काय करतोय दादानी पण वैरण भरतोय. आणि आलो आता इकडं नानीकडं. नानीनी काहीतरी केलाय रे. अरे ही बाई आली. आई कुठे आलीस?
पेंड नाणीसपासून घेतलं ते पन्नास.
किती? पन्नास?
पन्नास ना आता काय करू?
चला नानी गेली, पेंडा आईने घेतले अण्णांकडनं विकत. आता अण्णा इकडे काय करतायत बघूया. अण्णा काय करता तुम्ही? हा घेऊन जाऊ. अण्णा कितीची उडवी आहे ही?
हे पाचशे हजार रुपये.
हजार पेंड्यांची आहे अजून? अजून किती पेंड्या आहेत तिथं?
हजार.
हजार पेंड्या आहेत अजून. बघा कोणाला पेंडे हवे असतील तर शेकडा हजार रुपये चालू आहे रेट आमच्याकडं. घेऊन जा, अण्णांकडे आहेत पेंडे भरपूर. ना ना हजार पेंडे आहेत, कोणाला तरी घेऊन जा, कोणाला जर पाहिजे असेल तर. हजार रुपये शेकडा चालू आहे सध्या भाव मार्केटला.
समोर पाठी आल्यावर कमी भाव होईल.
क हो कमी पण होईल. अण्णा बोलतात पा समोर आली पार्टी तर कमी पण होऊन जातील. बसायला या तुम्ही, समोर वार्ता करा आणि डिस्काउंट घेऊ शकता तुम्ही. आठशेपर्यंत पण सोडून देऊ आम्ही. ना ना आठशेपर्यंत सोडू आम्ही, घेऊन जा. तर अण्णांची अशी कामं चालली आहेत शेतीची सध्या. आता पाऊस पडेल ना म्हणून पावसा पाऊस पडायच्या आधीच सगळे पेंडे संपवायचे आहेत आम्हाला. नाही अण्णा, वैरण किती भरायचे याच्यातले?
वैरण झाली बरी.
झाली भरून? आता हे सगळे फक्त विकायचेच आहेत.
हे काय ते.
तर असे असे काही अण्णा आहेत आमचे शेतकरी. चलो खाली इकडे सध्या आंबा बिंबा लिटी बी. ए दादा लिट्या बिट्या पिकल्यात की नाही?
चला लिटी पडले काय बघूया. त्या दिवशी आपण आलो पण भेटली नाही काय. आता इथे पडले असेल तर आपल्या नशिबात असेल तर भेटेल, कारण ती पिकते लिटी ती बघा. इथे काय आहे काय पडले काय बघूया आपण. एक पडले बट ती खराब आहे, वागले खातात हे. नाही आज पण आपल्या नशिबात नाहीत लिट्या, काय नाही पडलेल्या. हो दुपारी पडतात बट गाई बैला खातात नाही ना. नाही खराब आहे. चला पेंड झालं. चला आता काम झालं आपला, आता आता आपण जाऊया. नानी आता अण्णा नानी करतील तिकडे. पेंडे नेले आई आणि मी. आता हे लोक अण्णा आणि नानी बंद करून ठेवतील, म्हणजे कसं दुसरा कोण आला का परत देवा द्यायचे, नाही तर पाऊस पडेल म्हणून भिज भिजतील ना. अण्णा बघा भिजलेत कसं.
पाणी तुंबळ ना.
चला चला आता भाऊकड, भाऊ काय करतोय बघूया. भाऊ पण आलाय सध्या इकडं, तिकडं सध्या चालू आहे वैरण.
तो टाकून त्याच्यावर लावल्या, ह्याच्यावर टाका सावली.
दा हेच मोडतस का काय आजच?
हे तेच नाही बाहेर.
आ दादा औसा आजच मोडतस?
हो, आज मोडून टाकतो आम्ही.
ठीक आहे. अशी काही शेतीची कामं चालू आहेत आमच्या. काय करतोय वरती चढायचा?
व्यवस्थित कार आहे हो.
हो
चालायच्यात ना
घर पकडता टाकू नका कसं पण.
त्यांच्याच चालायच्यात ना.
म्हणून काय झालं, सारखं टाका.
मग चप्पल काढ, या चप्पलने पाय सराय.
मिनी आता बघा कसं दादूचा शेरू बघा कसा बसलाय खाली एकदम आरामात.
खास त्याला केलेली आहे ती.
हो दादान खास त्याला गोटी बनवला नाही ना दादा राहायला.
एक हा एक इकडं एक इकडं असतं.
तिकडचा कुठं आहे? दोन कुत्रे आहेत,
दोन कुत्री, तो गेला तर फिरायला.
दोन कुत्रे आहेत दादाकड. आणि ते डंबल्स बघा तिथे दादान बनवलं दादूसाठी.
ते डंबेस हा दादू जिम करत.
दादू जिम करेल ना आता म्हणून,
हा जाला लावलेला आहे कारण साप जनावर वगैरे यावं ना ना म्हणून.
म्हणून लावला नाही गोटी.
त्याच्यामध्ये मागे तीन जनावर पकडले आम्ही.
कशा त्याच्यात आई शपथ.
हा मग तीन मारले.
आताच हाती आलेल्या न्यूजनुसार भाऊ बोलते माझ्या वजनाने तुटल हा, तू ये दादा. <laughs>
त्यांचं काम नाही तो.
नाही झालं, भीती वाटतं ते जायचं पाय.
जाया बी याचा. हा ही मेडबाई ही चांगली नाही.
तो कसा हा, जमीन हे आहे ना.
हो चला चला
मग माझं जेवढं समजलं
तुम्ही काढले नाही.
चला भाऊला आता खाली, आता दादा जाईल. दादा दादा काय बोलतेस?
अरे
अण्णा आलं परत. आमची राणी काय राहत नाही तिकडं. आणि चला सोनी बघूया, सोनी काय करते. सोनी बघा आली लवकर जवळ, ओळखतात मला. ये इकडं.
तर अशी काय आमची कामं चालू आहेत घरी शेतीची. तिन्ही घरात काय ना काहीतरी चालू आहे. अशी आमची तीन घरं. पुण्यातून आलो आणि आता घरी आमच्या जेवण चालू आहे. जेवण आई बघा, आई तिच्यासाठी रसना बनवते, ज्यूस बनवते तिच्यासाठी खास.
मग आता तू तू इथं ब- घालतायस, मी जाऊ तिकडं.
जा
हा,
आणि उतू जेवण बनवते. उतू सोबत सोबत आंबे सुद्धा खाते.
इथं जेवण बनवायसाठी आला.
आणि आई बघा, आई काय बनवतेस? आई काहीतरी बनवते. काय बनवते हे?
चवली टाकतात मला काही चण्याची डाळ टाकू, बटाटा टाकून.
चणे टाका.
चणा नाही, चण्याची डाळ.
ही डाळ.
चणे डाळ.
बटाटा बटाटा टाकून मस्त होतं सुकी.
हम्म.
हो, सुकी मस्त होतं.
हम्म. अरे बा, हे टाकताय वाल वालवाला ना.
हम्म.
वाल.
बघ, बस.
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 उतू काय, उतू काहीतरी कसली वांग्याची भाजी बनवते ना उतू? वांगा बटाटा,
त्याला सांगितलेली भाजी आणायला, घेऊन आलाय.
वांगा बटाटा
अरे भाजी का नाही आणलीस तू? हा,
भाजी नव्हते Shrivardhan. तर पेंट केलेली चूल आणि कोंडा पण टाकलेला इकडे सुकट. आईने बोलवलंय आणि आलोय वाड्यात आलो परत. आम्ही दिवसातले आठ तास, आठ तास नाही बारा तास जरी बोललात तरी आम्ही इथे वाडीतच असतो, वाड्याजवळच असतो. नाही आया, दिवसातले बारा तास आपण इथंच असतो ना.
आपला संसारच तू काय.
संसारच आमचा इथं.
शेंगा डाळीचं कसं?
आईने शेंगा पाडल्यात भाजीला. नाही
हम्म.
हा घेतो,
पाणी नाही.
चल हे घेतल्या. आता शेकटावरच्या शेंगा खाल्ल्या. फणस काय माहिती कधी होत आहेत मोठे. काय बोलते?
कढीपत्ता नाही तुमच्या झाडावरचा कढीपत्ता फ्रेश.
हो फ्रेश, हो हो फ्रेश. ते बस झाला तिथं. चल आता जाऊया आपण तिकडं. ही फाटी बघा, ही आता त्या दिवशी ती तिथं खडसले ना तो फणस, ही फणसाची फाटी आहे, लगेच झाली पण इकडे पडत. आता जाऊया, आता आपण तिकडे जाऊया. आता आई, आता हा आंबा खडस, आंबा आहे ना तो पाडलेला, आता तो खडसतंय ती नाही खरसतंय खरसतंय.
हो, आता आठवण आली शेंगांची.
हो आता आई हे खरसतंय.
बघा, आई स्ट्रॉंग आहे ना एकदम. ओय धर हे घे इथे. हे बा, काय माणसं आहेत राव, एवढा उन्हात ना आणून दिलं. चलो घरी जाऊया. सासूबाईंनी तुझ्या शेंगा दिल्यात. तर चला, उतूची रिॲक्शन समजून गेलो. आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू आज.